विद्या प्रसारक मंडळाचे व्यक्तिमत्त्व विकास शिबिर 25 एप्रिलपासून. शारीरिक, बौद्धिक आणि सर्जनशीलतेचा बहुआयामी संगम. इयत्ता पाचवी ते नववीच्या विद्यार्थ्यांसाठी विशेष संधी.
विद्याप्रसारक मंडळाच्या वतीनं 25 ते 30 एप्रिल 2025 या कालावधीत Chitri Adventure Eco and Agro Tourism, Awandi इथं निवासी व्यक्तिमत्व विकास शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी हे शिबिर घडवण्यात येत असून यामध्ये व्यायाम, योगासनं, खेळ, मनोरंजन, मानसिक आणि बौद्धिक कसोट्या अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. शिबिरात स्वयंशिस्त, स्वावलंबन, तणावमुक्त जीवनशैली आणि उत्तम आरोग्य यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी जिम्नॅस्टिक, लाठीकाठी, स्विमिंग, हस्तकला, रायफल शूटिंग, नृत्य, अभिनय, चित्रकला, ट्रेकिंग, आकाशदर्शन आणि विविध पारंपरिक खेळ विद्यार्थ्यांना अनुभवता येणार आहेत. इयत्ता पाचवी ते नववीमधील विद्यार्थ्यांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सतीश घाळी यांनी केलंय. प्रवेशासाठी शिबिर प्रमुख सचिन मगदूम, जागृती हायस्कूल, गडहिंग्लज यांच्याशी 9226777114 या नंबरवर संपर्क साधावा असंही आवर्जून सांगण्यात आलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.